नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मनुष्य आपले जीवन धकाधकीचे जगत आहे. त्यातच विविध आजारपण देखील वाढत आहेत. या आजारपणाचे निदान वेळेवर होणे गरजेचे आहे, जेणेकरून डॉक्टरांना त्या आजारपणावर निदान करता येईल. नगर शहरामध्ये देखील आरोग्याच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होत असल्यामुळे आता रुग्णांना मुंबईला जाण्याची गरज नाही. डॉक्टर महेश कर्डिले, डॉक्टर अश्विनी कर्डिले यांनी गोरगरीब जनतेची आरोग्य सेवा करावी, जेणेकरून आरोग्य सेवा देखील ईश्वर सेवा आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर महेश कर्डिले यांनी बुऱ्हाणनगर येथे शालेय शिक्षण पूर्ण करून जिद्द व चिकाटी व मेहनतीच्या जोरावर आरोग्यसेवेतील शिक्षण पूर्ण केले आहे. आता नगर जिल्ह्यातील रुग्णांना चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधा देण्याचं काम करावं. सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत सर्वसामान्य रुग्णांना जास्तीत जास्त आरोग्य सुविधा उपलब्ध करून आपले कर्तव्य बजवावं, असं प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केलं. झोपडी कॅन्टीन येथे डॉक्टर कर्डिले डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, युवा नेते संचालक doctor Mahesh Kardile, doctor Ashwini Kardile, Datta Tapkire, doctor Panjabrao Kathe, doctor Pinky Kathe, Paraji Kardile, Shivaji Kardile, Shankar Kardile, Narayan Kardile, Swati Kardile आदी उपस्थित होते.
आणि कष्टाबरोबर तुम्हाला सांगतो का आरोग्यसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं सुदृढ राहण्याचं काम होण्याचं काम होत होतं. परंतु आजचा काळ जर पाहिलं तर एखादी मुलगी जन्माला आली, एखादा मुलगा जरी जन्माला आला तर कधी कधी पाहिलं तर आपण जन्म येतानीच आपल्याला माहिती आहे का काही ना काही छोटे मोठे आजार घेऊन येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होतं आहे. आणि प्रत्येक आजाराचं जर निधन करायचं जर म्हणलं तर मला असं वाटतं सोनोग्राफी असेल, कलर डॉपलर असेल किंवा जो काय डिझेल जो एक्सरे असेल, या सगळ्या गोष्टीची मला असं वाटतं गरज आणि आवश्यकता भासण्याचं काम 100% त्या ठिकाणी होण्याचं काम आणि जी काळाची गरज आहे ते शिक्षण मला असं वाटतं महेशने आणि अश्विनी घेण्याचं काम मला असं वाटतं निश्चितपणे त्या ठिकाणी केलं.
आज डॉक्टर महेशजी कर्डिले यांच्या पुढाकारातून माऊली संकुल चौकामध्ये परिसरामध्ये आज एक चांगलं रेडिओलॉजी सेंटर हे निर्माण केलं आहे. आणि निश्चितच एक चांगल्या प्रकारे आपण पाहतो की वाढत्या शहरीकरणामध्ये, वाढत्या लोकसंख्येमध्ये या वेगवेगळ्या अत्याधुनिक सुविधांची ही गरज आपल्या सातत्याने भासत असते. आणि म्हणून जे जे रुग्ण असतात त्या पेशंटला एक चांगल्या प्रकारच्या सुविधा आणि दर्जेदार ॲक्युरसीप्रमाणे सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्याच्याकरता त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारच्या चांगलं तंत्रज्ञान असणाऱ्या मशिनरी, टेक्नॉलॉजी ही उपलब्ध केली आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून लोकांची एक चांगली सुविधा निर्माण होणार आहे की ज्या सुविधांकरता लोकांना हायर सेंटरला जावं लागतं ते त्याची आवश्यकता भासणार नाही. म्हणून एक चांगलं रेडिओलॉजी सेंटर त्यांनी आज नगर शहरामध्ये निर्माण केलं आहे. तर निश्चित जे जे याच्यामधले गरजूवंत असतील त्याच्याकरता ते उपयुक्त ठरणार आहे. हे सर्व त्यांच्या या वैद्यकीय सेवेकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हे सर्व सेंटरला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून चांगलं एक सामाजिक काम, रुग्णसेवा ही घडत जावं अशी सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो.
नमस्कार, मी डॉक्टर महेश कर्डिले. माझं MD radiology झालेलं आहे आणि आज या ठिकाणी आम्ही डॉक्टर कर्डिले डायग्नोस्टिक सेंटर याचं सुरुवात करत आहोत. तर आपण या ठिकाणी या सेंटरमध्ये सोनोग्राफी, कलर डॉपलर आणि डिजिटल एक्सरे अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि तसंच इथे सोनोग्राफी आणि एक्सरेच्या अंडर काही छोटेसे मायनर ऑपरेशन्स असतात, like biopsy, FNAC, tapping, abscess. आपण या ठिकाणी या सुविधा उपलब्ध करून देत आहोत. तर
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.